Shree Guruleelamrut Kathasaar अध्याय 11 अतिथी भोजन. अहमदनगरामधील एका गावात एक ब्राह्मण राहत होता. एकदा तो आपल्या कुटुंबियांना घेऊन स्वामींच्या दर्शनाला आला. स्वामींनी आपल्या घरी जेवायला यावे अशी त्याने इच्छा व्यक्त केली. स्वामींनी हसून सांगितले, आम्ही येतो जेवायला. खीर, कडबोळी, आमटी, भजी व पुरणपोळी कर. ब्राह्मणाला खूप आनंद झाला. त्याच्या बायकोने शुचिर्भूत होऊन स्वयंपाक केला. स्वामींबरोबर इतर काही ब्राह्मणही होते. सर्व आवरल्यावर तो स्वामींना बोलवायला गेला. स्वामी म्हणाले, मी ब्राह्मण भोजन झाल्यावर जेवेन. ब्राह्मणाकडे अतिथी ब्राह्मण जेवून संतुष्ट झाले. स्वामी, ब्राह्मण आणि त्याची बायको जेवायला बसणार तेवढ्यात काही ब्राह्मणही पुन्हा जेवायला आले. ते म्हणाले, आम्ही 2-3 दिवसांचे उपाशी आहोत, आम्हाला जेवायला वाढा. त्या ब्राह्मणांनाही त्यांनी आपल्या वाट्याचेही जेवायला वाढले. तरीही त्या ब्राह्मणांचे पोट भरले नाही. शेवटी स्वामींच्या वाट्याचेही त्या ब्राह्मणांना जेवायला वाढले. शेवटी सर्व आवरून ते स्वामींपाशी गेले आणि नमस्कार करून म्हणाले, घरातील सर्व अन्न ब्राह्मणांना जेवू घालण्यात गेले, आम्हाला माफ करा. स्वामी डेकर देत गमतीने म्हणाले, मी तर जेवलो, खीर छान झाली होती, पुरणपोळी, कडबोळी सर्व छान झाले होते. हे ऐकून ब्राह्मणाला वाईट वाटले. त्याने स्वामींचे पाय धरले. स्वामी म्हणाले, अरे मी पोटभर जेवलोय, तुम्ही म्हणत असाल तर अजूनही जेवतो. ब्राह्मण पत्नी म्हणाली, घरात काही शिल्लक नाही, तुम्हाला काय वाढू? स्वामी म्हणाले, अगं सरस्वती, असे काय बोलतेस? एखादा कोनाड्यात काहीतरी बाजूला ठेवले असशील. ब्राह्मणाची बायको घरी गेली आणि पाहते तो काय, कोनाड्यात खरंच काही पदार्थ शिल्लक होते. ते पदार्थ घेऊन ती स्वामींकडे गेली. स्वामींनी त्या पदार्थांची अगदी नावाजतच चव घेतली. स्वामींनी सांगितले, अशाच प्रकारे निष्काम सेवा करत जा. यानंतर स्वामींच्या आज्ञेने ते पती पत्नी आपल्या घरी गेले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.